नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महत्त्वाचा संदेश घेऊन या निमित्तानं येत आहे. त्यांना आपलं हे जे हँडबुक आहे करिअर मेकिंग गायडन्सचं medical admission गायडन्सचे हँडबुक आहे, ह्याच्यामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेले आहे. हे संदर्भात तुम्हाला पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. एकूण काउन्सिलिंगचे प्रकार तीन प्रकार असतात. एक तर ऑल इंडिया काउन्सिलिंग, त्याला आपण एम सी सी या वेबसाईटवरून चालते, आणि दुसरी जी असते त्याला स्टेट काउन्सिलिंग, प्रत्येक राज्य हे आपल्या आपल्या राज्यानुसार स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस चालवत असतात. आणि तिसरी जी काउन्सिलिंग असते त्याला ओपन स्टेट्स डोमिसाईल काउन्सिलिंग म्हणजे ओपन स्टेट्स काउन्सिलिंग असं म्हणतात. आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पहिल्या नंबरचं म्हणजे ऑल इंडिया ऑल इंडिया कोटाचे जे काय ॲडमि ॲडमिशन प्रक्रिया होत असते, ॲडमिशन प्रोसेस होत असते, ती एम सी सीच्या वेबसाईटवरती होत असते. W W W dot M C C dot N I C dot in ह्या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या प्रोसेसच्या संदर्भात इत्यंभूत माहिती डिटेल्स आपल्याला सांगणार आहे. रिझल्टनंतर पहिली जी ॲडमिशन प्रक्रिया सुरू होणार आहे त्या ॲडमिशन प्रक्रियेला ऑल इंडिया कोट्याची एम सी सी थ्रू होणाऱ्या ॲडमिशन प्रक्रियेची सुरू होणार आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये किती राऊंड्स होतात, त्याच्यामध्ये कोणते कोणते इन्स्टिट्यूट्स पार्टिसिपेट होतात, त्याचा स्कोअर किती असू शकतो, त्याचबरोबर त्याचे रजिस्ट्रेशन कसं असतं आणि त्याचे सगळे राऊंड वाईज रूल्स कसे असतात, या संदर्भातली इत्थंभूत माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर कुठलीही शंका उरणार नाही. पहिली गोष्ट, रिझल्टच्या नंतर एक महिनाभराच्या आत कधी पण ही प्रोसेस सुरू होते ऑल इंडिया कोट्यातून एम सी सी थ्रू, म्हणजे सेंट्रल काउन्सिलिंग, ज्याला आपण देश लेवलची ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो. ह्याची वेबसाईट आहे W W W dot M M C C dot N I C dot in. या वेबसाईटवरून ही प्रोसेस सुरू होते. या प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करणारे इन्स्टिट्यूट्स कोणते कोणते आहेत हे लक्षात घ्या. पहिली गोष्ट, भारत देशातील सर्व राज्यातील पंधरा टक्के M B B S B D एसचे सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेसचे पंधरा टक्के सीट्स, जवळपास तीनशे दहा गव्हर्नमेंट कॉलेजेस आज तागायत आहेत आणि एकशे अडतीस जवळपास बी डी एस कॉलेजेस, ह्या सर्व कॉलेजेसमध्ये एकंदरीत मिळून होणारी जी प्रोसेस असते ते सर्व पंधरा टक्के सीट्स, म्हणजे आपल्याला जम्मू काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत ह्या सर्व प्रोसेसमधले पंधरा टक्के गव्हर्नमेंट सीट्समध्ये आपण याच्यामध्ये अप्लाय करता येऊ शकते. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये एम्स, बहुतेक आजपर्यंत वीस एम्स कॉलेज आहेत, त्याला All India Institute of Medical Sciences म्हणतो, त्याचे हायर मेरिट लागत असतं. हे सगळे शंभर टक्के seats all India counselling process through भरले जात असतात. त्यानंतर JIPMER, Jawaharlal Institute of Post Medical Education and Research Karaikal आणि पॉंडेचेरी या ठिकाणी असणारे वर्ल्ड क्लास कॉलेजेस हे जिपमरसुद्धा सेंट्रल काउन्सिलिंगमधून आपल्याला सेंट्रल युनिव्हर्सिटी म्हणून या प्रोसेसमधून शंभर टक्के सीट्स भरले जात असतात. त्याचबरोबर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटी जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज जे आहे हे सुद्धा शंभर टक्के एकशे पन्नास सीट्स यामधून भरले जात असतात. त्यानंतर बनारस हिंदू युनिव्हर्सिटी मदन पंडित मदन मोहन मालवीय भारतरत्न यांनी का चालू केलेले शंभर टक्के सीट्स बी एच यूमधले एम बी बी एस आणि बी डी एसचे, त्याचबरोबर बी एस सी नर्सिंगचे सुद्धा ऑल इंडिया कोट्यामधून भरले जात असतात. त्याचबरोबर A F M C Armed Forces Medical College Pune याचे सुद्धा शंभर टक्के एकशे पन्नास सीट्स ऑल इंडिया कोट्याच्या प्रोसेसमधून भरले जात असतात. त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटी, सगळे एक्कावन्न युनिव्हर्सिटी आहेत भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यातले तेरा, कर्नाटकमध्ये बारा, तमिळनाडूमध्ये बारा, वास्तविक बाकीच्या सर्व राज्यामधून असणाऱ्या संपूर्ण प्रोसेसची शंभर टक्के सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामधून भरले जात असतात. त्या ठिकाणी तुम्हाला श पंधरा टक्के येणारा कोटा आणि मॅनेजमेंट कोटा पंच्याऐंशी टक्के असतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये ए एफ एम सी नावाची जी कॉलेज आहे त्याला Armed Forces Medical College Pune म्हणतो. हे M C C all India काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधून फक्त रजिस्ट्रेशन करून असं टिक करायचं आहे. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी टिक केले त्या सर्व विद्यार्थ्यांना M C M C C हे लिस्ट आहे ते ए एफ एम सीकडे डायव्हर्ट करते आणि ए एफ एम सी त्यांच्या वेबसाईटवरून टोटल ही प्रोसेस करत असते. म्हणजे एकंदरीत एफ एम सी तुम्हाला लक्षात आलं. त्यानंतर steps of counselling process, all India काउन्सिलिंगच्या प्रक्रियेमधल्या कोणत्या कोणत्या स्टेप्स असतात, म्हणजे टप्पे कोणते कोणते असतात, त्या संदर्भात आज आपण चर्चा करतो. पहिली गोष्ट रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन करत असताना एम सी सीच्या वेबसाईटवर जाऊन दोन प्रकारे रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. ज्यांना गव्हर्नमेंटच्या हाय मेरिट स्टेटसाठी म्हणजेच एम्स, जिपमर पंधरा टक्के गव्हर्नमेंट कोटा, त्याचबरोबर A F M C, A M U, B H U या प्रोसेसमध्ये किंवा या सर्व प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल किंवा पंधरा टक्के एम बी बी एसच्या टोटल गव्हर्नमेंट भारत देशातील प्रोसेसमध्ये त्यामध्ये आपल्या राज्याचे सुद्धा पंधरा टक्के सीटमध्ये आपण पार्टिसिपेट करता येऊ शकतो. या प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं. त्याचबरोबर इतर category O B C, S C आणि एस टी सेंटरमध्ये या तीनच कॅटेगरी असतात. या कॅटेगरीमधून ज्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. त्याचबरोबर दुसरं एक रजिस्ट्रेशन असतं ते म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी.
ते डीम्ड युनिव्हर्सिटीसुद्धा एम सी सीच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगमधून पहिल्या राऊंडमधून पहिल्यांदा सुरू होत असतं. या ठिकाणी पेड सीट्स आणि एन आर आय सीट्स असतात, त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत आणि जास्त पेमेंट द्यायचं आहे यांच्यासाठी सुद्धा हा ऑप्शन पहिल्यांदा खुला होतो. इकडे एकावन्न युनिव्हर्सिटीमधल्या M B B S B D एसच्या कॉलेजमध्ये शंभर टक्के सीट्स भरण्यासाठी रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये आपल्याला दोन लाख रुपये डिपॉझिट सर्व कॅटेगरीसाठी आणि पाच हजार रुपये फीज ही आपल्याला भरावी लागत असते. हे डिपॉझिट आणि फीज आपल्याला एकंदरीत लक्षात आलं, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण होते. रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करावे लागत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्याच्यामध्ये सिक्युरिटी फीज जे सांगितले ते गव्हर्नमेंट एम्स जिपमरसाठी दहा हजार रुपये ओपन ई डब्ल्यू एससाठी आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी पाच हजार रुपये आणि रजिस्ट्रेशन फी एक हजार रुपये ई ओपन ई डब्ल्यू एससाठी आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी पाचशे रुपये. त्यानंतर रजिस्ट्रेशन फी आणि सिक्युरिटी सिक्युरिटी डिपॉझिट डीम्ड कॉलेजसाठी M B B S B D S B D एसच्या दोन्हीसाठी सर्व कॅटेगरीसाठी दोन लाख रुपये डिपॉझिट, सिक्युरिटी फीज आणि त्याचबरोबर रजिस्ट्रेशन फीज पाच हजार रुपये असते. त्यानंतर पुढची प्रोसेस रजिस्ट्रेशन होतं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर चॉईस फिलिंग चालू होतं. चॉईस फिलिंग म्हणजे ऑप्शन फिलिंग किंवा आपल्याला जे जे कॉलेजेस द्यायचे त्याचे कॉलेजची लिस्ट द्यायचे. ह्या लिस्टमध्ये आपल्या मार्क्सनुसार गेल्या वर्षीच्या कट ऑफच्या अंदाजात आणि आपल्या रँकच्या अंदाजानुसार आपण चॉईस फिलिंग द्यायचे आणि चॉईस फिलिंग दिल्यानंतर त्यानंतर चॉईस लॉकिंग करायचं आहे. चॉईस लॉकिंग करताना आपण सगळे चेक करून घ्यायचे. चेक केल्यानंतर जर आपलं एखादं चुकून कॉलेज गेलं तर ते आपलं एकदा लॉक होते, त्यामुळे त्या प्रोसेसला ऑल इंडिया कोसे कोट्यामध्ये शेव शेवटी एक दोन चार तास दिलेले असतात, त्याला चॉईस लॉकिंग असं म्हटलं जातं. कदाचित तुम्ही नाही लॉकिंग केलं तर आपोआपसुद्धा ऑटो लॉक होत असतं. त्यानंतर रिझल्ट रिझल्ट म्हणतो आपण किंवा सीट अलॉटमेंट म्हणतो असं. आणि त्यानंतर अलॉटमेंट झाल्यानंतर आपलं अलॉटमेंट लेटर एका लिंकवर येतं, ते अलॉटमेंट लेटर घेऊन आपल्याला कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करायचे असते. म्हणजे आपल्याला स्टेप्स ऑफ काउन्सिलिंग प्रोसेस किंवा ॲडमिशन प्रक्रियेमधल्या स्टेप्समध्ये रजिस्ट्रेशन, सिक्युरिटी फीज आणि रजिस्ट्रेशन फीज फिलिंग म्हणजे भरणं आणि त्यानंतर चॉईस फिलिंग, चॉईस लॉकिंग आणि सीट अलॉटमेंट आणि रिपोर्टिंग अशा प्रकारच्या पाच ते सहा फेजमधून आपल्याला राऊंडमध्ये चाललेलं असतं. त्यानंतर हे सगळे ऑल इंडिया कोट्यामधले एकूण किती राऊंड होतात? Round one, round two, round three आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड असे चार राऊंडमध्ये प्रकार पडत असतात. प्रत्येक राऊंडचे नियम वेगवेगळे आहेत आणि ते राऊंडचे नियम कसे आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यानंतर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र जर सीट शिल्लक राहिले, कदाचित सीट ब्लॉकिंगमुळे सीट एम्प्टी शिल्लक राहिले तर stray online stray vacancy round one two three four five असे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचे वेगवेगळे तुकडे पडू शकतात. आता राऊंड वन बद्दलचे सर्व नियम या संदर्भात आपण चर्चा करूया. एकूण चारच प्रकारचे राऊंड आहेत, राऊंड वन, टू, थ्री आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड. राऊंड थ्रीला दोन हजार बावीसमध्ये मॉपअप राऊंड असं म्हटलं जायचं, परंतु दोन हजार तेवीसपासून त्याला राऊंड थ्री असं म्हटलं गेलेलं आहे. दुसरी गोष्ट, सर्व राऊंडचे नियम मी तुम्हाला सांगणार आहे. राऊंड वन, राऊंड वनमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, फ्रेश रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर सिक्युरिटी फीज आणि रजिस्ट्रेशन फीज भरू शकता. Choice locking, choice filling, choice locking करून सीट अलॉटमेंट झाल्यानंतर तुमच्याकडे दोन प्रकारचे सुविधा उपलब्ध होतात. एक तर राऊंड वनमध्ये तुम्हाला सीट अलॉटेड असं असेल तर तुम्हाला दोन ऑप्शन आहेत. एक तर फ्री एक्झिटमधून ते सीट सोडू शकता किंवा त्या कॉलेजवरती सर्व डॉक्युमेंट्स घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून कॉलेजवरती जाऊन जे अप्रोप्रिएट फीज आहे ती फीज भरून ॲडमिशन फायनल करून ॲडमिशनचं रिपोर्टिंग करू शकता. फ्री पहिल्या राऊंडमध्ये नियम आहे की तुम्हाला कदाचित not join केलं तरीसुद्धा सेकंड राऊंडमध्ये एंट्री करता येऊ शकते. दुसरी गोष्ट, ज्यांनी जॉईन केले त्यांना मात्र राऊंड टूमध्ये अपग्रेडेशन करता येतं, त्यांना fresh registration, fresh choice filling second राऊंडमध्ये करता येत असते. दुसरा प्रकार जो आहे तो सीट not allotted. जर तुम्हाला राऊंड वनमध्ये सीट अलॉट झालं नाही तर तुम्ही डायरेक्ट सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करत असता. यामध्ये सेकंड राऊंडमध्ये पहिले पहिल्या राऊंडमध्ये लिहिले चॉईस फिलिंग डिलीट होत असतात, दुसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश चॉईस फिलिंग करावे लागत असते. आता बघा, हा नियम एकंदरीत राहिला. या पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असते, त्यामुळे तुम्ही जरी सीट अलॉट झालं आणि नाही जॉईन केलं तरी तुमचे डिपॉझिट फोरफिट किंवा डिपॉझिट जप्त होत नाही. नंतर दुसरा राऊंड सुरू होतो. त्या दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना फ्रेश रजिस्ट्रेशन करता येतं. परत सिक्युरिटी, त्यावेळेस सिक्युरिटी डिपॉझिट आणि रजिस्ट्रेशन फीस भरून चॉईस फिलिंग आपल्याला करता येते, चॉईस लॉकिंग करता येते. त्यानंतर सीट अलॉटमेंट होतं आणि सीट अलॉटमेंट झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याकडे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल होतात. दुसरी गोष्ट, सेकंड राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन करता येतं का, तर शंभर टक्के करता येतं ऑल इंडिया कोट्यामध्ये. त्याच्यामध्ये सीट अलॉट झाल्यानंतर दोन दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत. एक तर सीट जॉईंड, म्हणजे जे कॉलेज मिळाले ते कॉलेजवरती जाऊन आपल्याला जॉईन करता येतं, म्हणजे संपूर्ण ॲडमिशन प्रक्रिया, डिपॉझिट जे काही फीज आहे त्याचबरोबर सर्व डॉक्युमेंट्स घेऊन सेकंड राऊंडचे फीज भरून ते सगळे कॉलेजवरती जाऊन जॉईन करता येतं. त्याच्यापुढे आणखी एक ऑप्शन असतो की तुम्ही अपग्रेडेशनसाठी जाणार आहेत का, विलिंग ऑफ अपग्रेडेशन असं म्हणतो. जर विलिंग ऑफ अपग्रेडेशनचा फॉर्म भरून दिला तर तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा, म्हणजे तिसऱ्या राऊंड थ्रीमध्ये सुद्धा आपल्याला अपग्रेड करता येतं. ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झालेलं आहे आणि त्यांनी जॉईन नाही केलं, म्हणजे तुम्ही कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग केलं नाही किंवा ॲडमिशन घेतलं नाही, तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, म्हणजेच त्या प्रक्रियेच्या संपूर्ण प्रोसेसच्या बाहेर पडता. म्हणजेच तुम्ही भरलेलं डीमसाठी जर डिपॉझिट असेल आणि तुम्ही जर ते डीमचं कॉलेज सोडलं असेल तर दोन लाख रुपये डिपॉझिट फोरफिट होतं, जप्त होतं आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. आणि गव्हर्नमेंटमध्ये दहा हजार किंवा पाच हजार डिपॉझिट भरलेलं असेल आणि तुम्ही राऊंड टूमध्ये सीट अलॉट झालेलं असेल आणि ते जर तुम्ही घेतलेलं नसेल तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचे डिपॉझिट फोरफिट किंवा जप्त होतं. हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे जर सीट अलॉट झालं तर दोन ऑप्शन आहेत, सीट जॉईन करणे आणि जॉईन केल्यानंतर अपग्रेडेशन करणे किंवा ते सीट लॉक करून टाकणे, म्हणजे आपलं प्रोसेसच्या बाहेर पडणे, त्याला रिटेन्शन असं म्हणतो. त्या प्रक्रियेमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन करायचं आणि पुढच्या प्रोसेसच्या बाहेर पडायचं नाही, पुढच्या प्रोसेसमध्ये जायचं नाही आणि राऊंड थ्रीमध्ये न जाता दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला फायनल झालेलं कॉलेज फायनल करता येतं. हा एक ऑप्शन आहे. त्याचबरोबर आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशनसुद्धा जाता येतं. जर सीट अलॉट झालं आणि जॉईन नाही केलं, म्हणजे तुम्ही रिपोर्टिंग नाही केलं, तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचं डिपॉझिटसुद्धा फॉरफिट होतं. परंतु तुम्ही राऊंड थ्रीमध्ये परत फ्रेश डिपॉझिट भरून आणि सिक्युरिटी फीज आणि त्याचबरोबर रजिस्ट्रेशन फीज भरून पुन्हा रजिस्ट्रेशन करू शकत असता. त्यामुळे राऊंड टूमध्ये चॉईस फिलिंग सगळ्यात महत्त्वाचं देणं गरजेचं आहे. आणखी एक तिसरा ऑप्शन कोणता राहतो की मला राऊंड टूमध्ये सुद्धा सीट अलॉट झालं नाही, अशा विद्यार्थ्यांना मात्र राऊंड थ्रीमध्ये डायरेक्ट चॉईस फिलिंग करता येऊ शकते. एकंदरीत त्यांच्यासाठी काहीच ऑप्शन नाही, त्यांचे फोर डिपॉझिट जप्त होण्याचा काहीही संबंध नाही. राऊंड थ्रीमध्ये चे रूलबद्दल आता मी तुम्हाला सांगेन. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो अवेलेबल राहील तो म्हणजे राऊंड थ्रीचा. राऊंड थ्रीमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन करता येतं. जुन्या रजिस्ट्रेशन बाद सेकंड राऊंडमध्ये न कॉलेज घेतल्यामुळे डिपॉझिट फोरफिट होऊन ते बाहेर प्रोसेस पडलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा फ्रेश रजिस्ट्रेशन करून परत सिक्युरिटी फीस भरून आपल्याला डीम्डमध्ये किंवा प्रायव्हेट गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला परत फ्रेश एंट्री सेकंड थर्ड राऊंडमध्ये करता येते. परत त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन, परत security deposit fees registration, choice filling, त्याचबरोबर चॉईस लॉकिंग आणि त्यानंतर सीट अलॉटमेंट आणि नंतर रिपोर्टिंग, अशा प्रकारची प्रोसेस झाल्यानंतर राऊंड थ्रीचे नियम तुम्हाला सर्वात महत्त्वाचे आहे. राऊंड थ्रीमध्ये पॉसिबिलिटी एक असते, एक तर सीट अलॉटेड म्हणजे सीट तुम्हाला मिळालं, म्हणजे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचं सीट जर अलॉट झालं तर तुम्ही दोन प्रकार असू शकतात. एक तर ते सीट जॉईन करू शकता, म्हणजे ज्या कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करायचे, कॉलेजवरती ओरिजिनल डॉक्युमेंट आणि फीस भरून कॉलेजवरती जॉईन केल्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचं अपग्रेडेशन बंद झालं, म्हणजे तुम्हाला राऊंड थ्री नंतर कसल्याही प्रकारचं स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येत नाही. म्हणजे तुम्हाला अलॉटमेंट सीट झालं आणि तुम्ही जॉईन केलं, कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घेतलं, तुम्हाला तिथून पुढे अपग्रेडेशन बंद झालं, त्या वर्षीची तुमची प्रोसेस संपली. त्याचबरोबर ऑल इंडियाची, त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंगमध्ये सुद्धा हे डाटा खाली जातो, त्यामुळे तिथून पुढे ऑल स्टेट काउन्सिलिंगमधून सुद्धा तुम्ही बाहेर पडला. त्यानंतर जॉईन not joined, जर समजा तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला सीट अलॉट होऊन सुद्धा तुम्ही जर जॉईन नाही केलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. त्याचबरोबर तुमचं डिपॉझिट आहे ते फोरफिट होतं, म्हणजे तुमचं डिपॉझिट तुम्हाला परत मिळत नाही, जप्त होतं आणि तुम्ही त्या वर्षीची M C C C all India कोट्याची process संपूर्ण संपली. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येत नाही, फीस भरून जाता येत नाही, तुमची त्या वर्षीची प्रोसेस संपली, राऊंड थ्रीचा नियम. त्यानंतर दुसरा जो टॉपिक राहतो तो म्हणजे सीट not allotted, म्हणजे जर सीट तुम्हाला नाहीच अलॉट झाली तर तुम्ही आपोआप ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाऊ शकता. गेल्या वर्षी तुम्हाला काही वेळा नवीन नवीन चॉईस फिलिंगसुद्धा देता आलेली आहे आणि कधी कधी डिपॉझिटसुद्धा पन्नास हजार वाढवून दिलेलं आहे. परंतु आपल्या रूलनुसार राऊंड थ्रीमध्ये जर तुम्हाला सीट अलॉट नाही झालं तर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड वनने वनमध्ये फ्रेश चॉईस फिलिंग करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जे कॉलेजमध्ये राऊंड थ्रीमध्ये चॉईस फिलिंग केलेले आहे तीच जशी तशी राहील आणि त्यानुसार तुम्हाला सीट अलॉट होईल. कदाचित जर round stray online stray vacancy राऊंडचे one two three four असे किती पण टप्पे सरकार करू शकतं किंवा एम सी सी करू शकते सीट झिरो लेवलपर्यंत येईपर्यंत. जर समजा round one stray online stray vacancy राऊंडमध्ये तुम्हाला तेच नियम आहेत, तिथून पुढे कसलेही चॉईस फिलिंग नाही, रजिस्ट्रेशन नाही किंवा तुम्हाला सीट लॉक सीट वगैरे काही मिळणार. जे समजा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर तुमचं सीट अलॉट झालं तर तुम्हाला कंपल्सरी सीट घेणं गर गरजेचं आहे. नाही घेतल्यास तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचं डिपॉझिट फॉरफिट होतं. तुम्हाला जर सीट अलॉट नाही झालं तर आपोआप तुम्ही राऊंड टूमध्ये जाता, त्यावेळेस सुद्धा तीच चॉईस फिलिंग राहते, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन परत करता येत नाही. ते सुद्धा राऊंड टूमध्ये ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा तुम्हाला सीट जर मिळालं तर तुम्ही घेणं गरजेचं आहे, नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, त्याचबरोबर तुमचे डिपॉझिट फॉरफिट होते, त्या वर्षीची तुमची प्रोसेस संपते. तुम्ही जॉईन केलं राऊंड थ्रीपासून पुढे तुम्हाला अलॉटमेंट झाली ऑनलाईन ऑल इंडिया कोट्यामधून एखादं सीट तर ते तुम्हीच घेणं बंधनकारक आहे. नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि घेतलं तरीसुद्धा प्रोसेसच्या बाहेर पडता. दुसरी गोष्ट, ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या संदर्भामध्ये नियम सांगतो. एकतर नो चॉईस फिलिंग, त्याचबरोबर नो फ्रेश रजिस्ट्रेशन, नवीन रजिस्ट्रेशन ऑनलाईन स्ट्रे वेकन्सीमध्ये नाही, त्याचबरोबर तुमचं चॉईस फिलिंग नाही, चॉईस लॉकिंग नाही. त्या ठिकाणी जर सीट अलॉटेड झालं तर मस्ट जॉईन आणि not join तर प्रोसेसच्या बाहेर आणि तुमचं डिपॉझिट फॉरफिट, आणि not allotted असेल तर नेक्स्ट राऊंडमध्ये तुमचा विचार केला जातो, round two three four five. एकंदरीत online stray vacancy round three four किती पण करू शकतात, प्रत्येक राऊंडमध्ये तुमचा विचार केला जातो. आज या प्रक्रियेमध्ये जवळपास महाराष्ट्र भारत देशातील ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सी थ्रू होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधील राऊंड टू रजिस्ट्रेशन राऊंड सर्व राऊंडचे रूल्स, प्रत्येक राऊंडचे रूल, त्याचबरोबर त्याची वेबसाईट, त्याचे डिपॉझिट, सिक्युरिटी डिपॉझिट, फीज, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणाऱ्या इन्स्टिट्यूशन्स, त्याचबरोबर वन राऊंडचे रूल, त्याचबरोबर दुसऱ्या राऊंड, थ्री राऊंड आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडचे संपूर्ण लेखाजोखा या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही आज जरूर सबस्क्राईब करा, कारण का <clears throat> प्रत्येक टप्प्यावरती आपण तुम्हाला ऑथेंटिक जेन्युइन माहिती देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो. हा व्हिडिओ आवडला तर इतर विद्या मित्रांना सुद्धा तुम्ही पाठवू शकता. आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल तरी आपल्या ग्रुपमध्ये येऊ शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा सेंट्रल काउन्सिलिंग ऑल इंडिया कोट्याच्या ॲडमिशन प्रक्रियेचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आज संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.